नमस्कार मित्रांनो, digital katta या YouTube channel मध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे, जे की शेतकरी मित्रांना आता 6,000 रुपये मिळणार आहेत या जी फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर शेतकरी मित्रांना ते 6,000 रुपये नक्की कशा पद्धतीने मिळणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती पडतील त्या सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि हो, त्याचबरोबर तुम्ही या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या WhatsApp group, Telegram channel, Instagram, ट्विटरच्या देखील लिंक दिलेल्या आहेत, त्यावर तुम्ही क्लिक करून आपल्या चॅनलला जॉईन होऊ शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हा जो हप्ता आहे PM किसान सन्मान निधीचा 16वा, हे तुम्हाला फेब्रुवारी 28 तारखेला मिळणार आहे, जो PM किसान योजनेअंतर्गत श्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे यवतमाळ येथून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दिला जाणार आहे. त्याच अनुषंगाने जो महाराष्ट्र शासनाचा
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो दुसरा आणि तिसरा हप्ता देखील याच महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. त्याचे देखील आता GR जो आहे तो आलेला आहे, तो GR आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला आहे. त्याचा हा जो आहे तो GR आहे. तर हा GR तुम्हाला दिनांक 21 फेब्रुवारी 2024 या तारखेला GR आलेला आहे. तर सन 2023-24 या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजने राज्य शासनाच्या अनुदानाचा भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही जी योजना घोषित करण्यात आली होती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी भर घालण्यात आलेली होती. तर 6,000 इतक्या निधीचा भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवण्यासंदर्भात हा जो GR आहे तो आलेला आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला जो दुसरा हप्ता आहे तो शेतकऱ्यांना 1720 कोटी इतका निधी जो आहे तो शासनाने मंजूर केलेला आहे. यामध्ये ऑगस्ट आणि नोव्हेंबर या लाभार्थ्यांना अदा करण्याची जो 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाने काय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात. मित्रांनो, अशा प्रकारे दुसऱ्या हप्त्याचा जो आहे तो हा GR आहे.
येत आहे.
तर आपण आता तिसऱ्या हप्त्याचा देखील GR आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
अंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर याचे जो दिनांक आहे 23 फेब्रुवारी 2024 या तारखेला ह्या तिसऱ्या हप्त्याचा जो जार आहे तो जार देण्यात आलेला आहे. तर हे शेतकऱ्यांना आता 2000 कोटी इतका निधी जी शेतकऱ्यांच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचा आहे त्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केला जाणार आहे. जे सन्मान निधी योजनेचे जे 4000 आणि PM किसान योजनेचे 2000 असे करून शेतकऱ्यांना या फेब्रुवारी महिन्यात अखेरपर्यंत 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. याचे दोन्ही देखील जार आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. धन्यवाद.